गोकुळाष्टमीला नागपूर शहरात मोठ्या उत्साहात दहीहंडी उत्सवाचे जल्लोषात आयोजन करण्यात आले. या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच गृहमंत्री devendrafadnavis यांचे आगमन होताच आयोजकांच्या वतीने त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी सर्व गोविंदा पथकाचे अभिनंदन करून हंडी सावध फोडा असा संदेश दिला. तर सर्वांनी एकोपाने राहण्याचा प्रभू श्रीकृष्णाने संदेश दिल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले.
भारत माता की, भारत माता की, बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, बजरंग बली की, छत्रपति शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज की, हाथी घोड़ा पाल की, हाथी घोड़ा पाल की। जयोस्तुते फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी आयोजित दहीहंडी कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेल्या निशिगंधाताई वाड, त्याचप्रमाणे प्रवीणजी दटके, सर्वच मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या गोविंदा बंधूंनो, भगिनींनो, आपल्या सर्वांना जन्माष्टमीच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. प्रभू श्रीकृष्णाने आपल्याला कर्मयोगाचा संदेश दिला आणि प्रेमाचाही संदेश दिला. सर्वांनी एकत्रितपणे एकोप्याने राहण्याचा संदेश दिला आणि जरी हांडी एक जण फोडत असला तरी त्यातला काला सगळ्यांनी वाटून खायचा असतो, हा संदेश देखील प्रभू श्रीकृष्णाने आपल्याला दिलेला आहे. आणि म्हणूनच हा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित करतो. मला अतिशय आनंद आहे की एवढ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम आपण या ठिकाणी साजरा करतोय. मी सर्व आमच्या गोविंदा पथकांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. हंडी फोडा, सावधानतेने फोडा, सुरक्षिततेने फोडा आणि हंडीतला जो काला आहे तो सर्वांपर्यंत पोहोचवा, एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद. भारत माता की जय.